पुढची बातमी पाहूयात. लोणावळ्यातील पवनानगर मार्गावरील डोंगर पठारावर पर्यटकांसाठी आकर्षण ठरणारी दुधिवरे खिंड सध्या धोकादायक झाली आहे. lonavala आणि पवना धरण परिसराच्या मध्यभागी ही खिंड असल्यानं या परिसरात पावसाचं प्रमाण अधिक असतं. कड्यावरचे दगड, गोटे आणि ढिसूळ मुरुम माती, लहान मोठी झाडं यांच्यासह लहान मोठ्या दरडी कोसळतात. त्यामुळे पर्यटकांसाठी आलेल्या खरं तर पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांचा अपघात होण्याची शक्यता आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून खिंडीच्या दुरुस्ती आणि देखभालीकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात येतोय.
तर या ठिकाणी पर्यटन स्थळ म्हणून इथं प्रसिद्ध असलेली दुधिवरे खिंड या ठिकाणी दर दरवर्षी पावसामध्ये दगड, माती, झाडं काही ना काही सारखं पडत राहतं. पर्यटनाला खूप त्रासाचं काम आहे. तर या ठिकाणी प्रशासनाने या ठिकाणी दक्षता घेऊन थोडी या खिंडीची डागडुजी व्यवस्थित जरा हे.
चाळीसगाव तालुक्यात पहाटे जोरदार पाऊस कोसळला. पहिल्याच पावसात नदी नाले तुडुंब भरलेत. खडकी सीम येथील लघु प्रकल्प देखील ओव्हरफ्लो झालाय. नाल्यांना आलेल्या पुरामुळे काही वेळ परिसरातील काही गावांचा संपर्क देखील तुटला. लोंढे, खडकी, सीम, दहिवद या परिसरात पावसानं दमदार हजेरी लावली. रत्नागिरीतील दापोली बांध तिवरे धबधबा म्हणजे निसर्गाची मुक्त हस्ते उधळण असते. नयनरम्य दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी अनेक जण या धबधब्याकडे आकर्षित होत आहेत. आजूबाजूला गर्द हिरवी झाडं, काळ्या कातळातून फेसाळत पडणारं पांढरं शुभ्र पाणी असं खास वैशिष्ट्य असलेला बांध तिवरेचा धबधबा पर्यटकांना खुणवू लागलाय. बांध तिवरेचा धबधबा शहापूर शहरापासून सात किलोमीटर लांब आहे आणि त्यामुळे वीकेंडच्या दिवशी पर्यटक या धबधब्यांवर गर्दी करतायत. साताऱ्यामध्ये पावसानं जोर धरलाय. जिल्ह्याच्या पश्चिमेला असलेला भारतातील सर्वात उंच भांबवली धबधबा ओसंडून वाहू लागलाय. या धबधब्याची उंची तब्बल एक हजार आठशे चाळीस फूट म्हणजेच पाचशे साठ मीटर आहे. या धबधब्याचं पाणी हे तीन टप्प्यात जमिनीवर पडत असून हा धबधबा सरळ उभ्या दगडावरून वाहतो. सध्या कास तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे याच्या सांडव्यावरून येणाऱ्या पाण्यापासून पुढे पाच किलोमीटर या धबधब्याचं विहंगम दृश्य पाहायला मिळतं. हा पाहण्यासाठी पर्यटकांची पावलं सध्या धबधब्याच्या दिशेनं वळू लागलेली आहेत.
तेलंगणा राज्यात जूनमध्ये अंमली पदार्थ तस्करीची मोठी कारवाई करण्यात आली होती. या गुन्ह्यामध्ये पंचवटी पेठफाटा परिसरातून लक्ष्मी ताठेला बुधवारी अटक केली. पंचवटी पोलिसांच्या मदतीनं तेलंगणा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दामेरा पोलिसांनी आठ जून दोन हजार चोवीस रोजी तेलंगणामध्ये खरं तर एकशे नव्वद किलो गांजा पकडला होता आणि या प्रकरणात बीड अहमदनगर इथून दोन तस्करांना अटक केली होती. दरम्यान यापूर्वीच शिवसेनेतून लक्ष्मी ताठेची हकालपट्टी करण्यात आली असून या प्रकरणात शिवसेनेचा काही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण पक्षानं दिलंय. कोकण रेल्वे मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक सुखद बातमी आहे. चोवीस तासानंतर अखेर कोकण रेल्वे मार्गावरील प्रवासी वाहतूक सुरू झालेली आहे. काल रात्री उशिरा ट्रॅकवरील चाचणी पूर्ण झाल्यानंतर मुंबईवरून जाणारी राजधानी एक्सप्रेस गोव्याच्या दिशेनं रवाना झाली. तर सकाळी गोवा येथून सावंतवाडी दिवा एक्सप्रेस मुंबईच्या दिशेनं रवाना झाली. मुंबई करमाळी एसी एक्सप्रेस गोव्याच्या दिशेनं रवाना झालेली आहे.